मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
भाजपा अंत्योदय सेलचे प्रमुख भाजपा सदस्य श्री समाधान देवरे यांच्या वतीने मन की बात कार्यक्रमाचे आयोजन. भाजपा अंत्योदय सेलचे महानगर प्रमुख तथा रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान देवरे यांच्या वतीने पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या मन की बात या कार्यक्रमाचे आयोजन अशोकनगर येथील अंबिका स्वीट चौकामध्ये रायगड प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या गणेश उत्सवामध्ये कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी तसेच समाधान देवरे यांचे हितचिंतक, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मन की बात हा कार्यक्रम नागरिकांनी पाहिला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते महेश हिरे यांच्यासह सातपूर मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी श्री महेश हिरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आपको स्वदेशी की बात कभी भी भूलनी नहीं है. उपहार वही जो भारत में बना हो, पहनावा वही जो भारत में बुना हो, सजावट वही जो भारत में बने सामान से हो, रोशनी वही जो भारत में बनी झालरों से हो, और भी ऐसा बहुत कुछ. जीवन की हर जरूरत में सब कुछ स्वदेशी हो. गर्व से कहो ये स्वदेशी है, गर्व से कहो ये स्वदेशी है, गर्व से कहो ये स्वदेशी. सुझाव इस कार्यक्रम के लिए बहुत महत्वपूर्ण है. अपना फीडबैक मुझ तक जरूर पहुंचाते रहें. अगली बार जब हम मिलेंगे तो और भी नए विषयों की चर्चा होगी. बहुत बहुत धन्यवाद. नमस्कार.
या चौकामध्ये दरवर्षी गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होत असतो. समाधानभाऊ देवरे आणि त्यांची सर्व टीम यांच्या माध्यमातून अनेक समाजोपयोगी कामं हे अविरत सुरू असतात. मी एकच सांगेल की आत्ताच नरेंद्र मोदींनी जो स्वदेशीचा नारा दिला आपल्याला की स्वदेशी वापरा, खरंच सांगतो, आपण पूर्वी जेव्हा दिवाळी तुम्ही लोक करत होते, आता टोपीवाले फार थोडे, मला बरं वाटलं बऱ्यापैकी टोपीवाले दिसतात हल्ली, टोपी पांढरी टोपी सुद्धा बघायला मिळत नाही. खरं ती टोपी पाहिली की आपली खरं स्वदेशी आठवते आपल्याला. आपल्या ज्या पंत्या होत्या पूर्वी, मातीच्या पंत्या असायच्या, आता मातीची पंती बघायला मिळत नाही, सगळे ते छटक छटक वाट्या, ते मेन मेन. तर मोदीजींनी जे सांगितलंय स्वदेशी का सांगितलंय की जे उत्पन्न उत्पादन आपल्या देशामध्ये होतं त्याचा विक्री आणि प्रसार झाला पाहिजे, जेणेकरून आपल्या हातांना रोजगार मिळेल. अमेरिकेहून काहीतरी किंवा चायनातून काहीतरी वस्तू येतात, रंगीत संगीत, ते आपल्याला दिसायला डोळ्याला बरं वाटतं, पण त्याच्याने आपल्या देशाचं नुकसान होतं. हा संदेश मोदीजींनी आत्ता आपल्या या मन की बातमधनं दिलेला आहे. तर गणेशोत्सव सुरू आहे. इतर एक काल पण मॅडम दहा नंबर प्रभागात अर्धा दिवस कार्यक्रमाला होत्या, सिडकोमध्ये दुसऱ्या एका कार्यक्रमाला त्या तिकडे गेल्या आहेत. त्यामुळे मी इथं आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी आलो आहे. सर्वांनी हा मोदीजींचा संदेश आहे तो पाळायचा आहे. त्याचबरोबर समाधान भावनेची निर्माल्य संकलन मोहीम किंवा जुन्या मूर्ती संकलन मोहीम सुरू केली आहे. अशा काही मूर्ती आपल्याकडे असतील तर त्या पण त्यांच्याकडे द्या. चांगलं असं काम ह्या जोडीने इथे केलेलं आहे. आणि आता हो, येस येस त्याचबरोबर गणपती विसर्जनासाठी इथे कृत्रिम कुंड ते तयार करणार आहेत. आपल्या घरची श्रीची मूर्ती आपण इथे आणून दिल्या तर तिचं विधिवत विसर्जन इथे केलं जाईल. त्या त्याचबरोबर आता दोन महिन्यांनी महापालिकेच्या निवडणुका येणार आहेत. आमच्या मन की बात तुम्हाला सांगायची, मला विनंती करायची माझी मन की बात सांगून की ह्या प्रभागातले चारही नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे आणि महायुतीची विजय करा, एवढं मी विनंती करतो. जय श्रीराम, गणपती बाप्पा.
परंतु काही कारणास्तव त्यांना मोर्चाच्या ठिकाणी जावं लागलं आणि आपले सर्वांचेच लाडके महेश भाऊ या ठिकाणी आले. ते आपल्याला थोडक्यात मन की बात सगळेच बघतात, परंतु मन की बात बद्दल काय असतं आज तुम्ही ऐकलं त्याबद्दल बोलतील आणि गणरायाच्या ते शुभेच्छा देणार आहेत. आणि ताईंनी आपल्याला व्हिडिओ व्हिडिओ मार्फत शुभेच्छा पाठवल्या, ते ऐकायचे आपल्याला.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.